Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
खोडापासून अगदी सगळ्या संपूर्ण काडीवर माल आला आहे.
रिझल्ट हा लगेच आम्हाला जाणवायला चालू झाला, कारण अगोदरच्या औषधा आणि ह्या औषधात रामा ॲग्रोच्या औषधात भरपूर फरक आहे. रिझल्ट चांगला आहे, औषधं चांगली आहे ती रामा ॲग्रोची.
नमस्कार शेतकरी मित्र हो, मी Rama Agrotech प्रतिनिधी नाथाजी लवटे. आज आपण प्रवीण कांबळे यांच्या बागेमध्ये आलेलो आहे. तरी यांनी आपलं सुरुवातीपासून आजपर्यंत सगळं शेड्यूल फॉलो केलेलं आहे. तरी आपण पाहू शकता की अतिशय उत्कृष्ट प्रकारे असं त्यांचं सेटिंग झालेलं आहे. यांची बाग पहिल्याच पिकाची असली तरीसुद्धा का छोटी काडी असूनसुद्धा अगदी शंभर ते दीडशेपर्यंत सेटिंग झालेली आहे. की आता अशी परिस्थिती झाली की आता आम्हाला याचं थिनिंग करावं लागणार आहे, इतकं सेटिंग झालेलं आहे. तरी आपण शेतकऱ्यांशी थोडासा संवाद साधणार आहे. बागेची पार्श्वभूमी आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया आणि आपली ओळख करून द्या.
माझं नाव प्रवीण बापू कांबळे, राहणार आलेगाव, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
याच्या बरं कांबळे साहेब, मला सांगा की या झाडाचं वय काय अंदाजे तरी आपलं?
अंदाजे वय चौदा महिने, एक वर्ष.
हं.
हं.
आणि तरी आपण याचं बहार लागवडीची तारीख काय सांगू शकाल का आम्हाला?
बहार लागवडीची सुरुवात धरली ना
हां, धरली एप्रिलची तारीख पहिलं पाणी दिलेली.
एप्रिलची तारीख पंधरा एप्रिल, पंधरा मार्च आहे.
हां, तरी शेतकरी मित्रांनो, यांनी हा प्लॉट पंधरा एप्रिल रोजी याचं बहार प हां पंधरा मार्च रोजी याचं बहार नियोजन केलेलं आहे.
पंधरा मार्च पंधरा मार्च.
तरी बघू शकता आपण अवघ्या दोन ते अडीच महिन्यांचा हा प्लॉट आहे. तरी अतिशय उत्कृष्ट व सुंदररित्या याचं सेटिंग झालेलं आहे. अतिशय जास्त सेटिंग असून सुद्धा साईज ही चांगल्या प्रकारे होत आहे, झाडांची ग्रोथ ही चांगल्या प्रकारे आहे. काडी आणि संपूर्ण माल हा काडीवरती अगदी खोडापासून अगदी खोडापासून अगदी सगळ्या संपूर्ण काडीवर माल आला आहे. तरी आपण यांना विचारूया की आपण आपली कोणती कोणती प्रोडक्ट वापरलेली आहेत.
रामा ॲग्रोचं बायो समृद्धी, बायो डाळिंब स्पेशल, बायो समृद्धी डाळिंब स्पेशल आणि Biosrushti, Rama magic, root magic, micronutrient, परत निमकरंज, सर्व रामा ॲग्रोचे प्रोडक्ट मी वापरले ते.
नेमके हे सर
अं, सुरुवातीला तुम्ही ज्यावेळेस पहिलं पाणी दिलं त्यावेळेस तुम्ही सुरुवातीला काय सोडलं होतं? की रूट मॅजिक सोडलं ना?
रूट मॅजिक सोडलं, नंतर रामा ॲग्रोचं बायो समृद्धी सोडलं, डाळिंब स्पेशल,
परत दुसऱ्या डोसला डाळिंब स्पेशल दिलं नंतर अं, वरून स्प्रेसाठी तुम्ही रामा मॅजिक घेतलं, स्टीम आणि रामा मॅजिक.
रामा मॅजिक स्टीमग्रो आणि घेतले.
तुम्हाला हे दिल्यानंतर म्हणजे किती दिवसात रिझल्ट जाणवायचे?
रिझल्ट हा लगेच आम्हाला जाणवायला चालू झाला, कारण अगोदरच्या औषधा आणि ह्या औषधात रामा ॲग्रोच्या औषधात भरपूर फरक आहे. रिझल्ट चांगला आहे, औषधं चांगली आहे ती रामा ॲग्रोची.
सुरुवातीला तुम्ही रासायनिक वापरत
हां,
ह्याच्या अगोदर पण दुसरा प्लॉट आपला एक आहे म्हणायला.
ह्याच्या अगोदरचा दुसरा प्लॉट आहे तोही रामा ॲग्रोच्या प्रॉडक्टनं आमचा प्लॉट सक्सेस झालेला आहे. आणि हा दुसरा प्लॉट आहे हा सुद्धा प्रमाणाच्या पेक्षा जास्त सेटिंग झालेला आहे.
कांबळे साहेब, आम्हाला सांगा की याच्या अगोदर तुम्ही तरकारी वगैरे किंवा आपला जो दुसरा प्लॉट आहे त्याच्यावर पण याच्या अगोदर बहारामध्ये रासायनिकचं नियोजन केलं होतं, मग त्याच्यामध्ये आणि यामध्ये आपल्याला काय फरक जाणवतोय?
रासायनिकमध्ये काय फरक म्हणजे जास्त रिझल्ट आला नाही. रामा ॲग्रोचा रिझल्ट आम्हाला चांगला आहे.
तरी तुम्ही आमचे प्रोडक्ट वापरून समाधानी आहात का?
होय होय, समाधान आहे.
आणि तुम
बाकीच्या शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू शकता की बाबा हे रामा ॲग्रोटेकचे जे
रामा ॲग्रोचे प्रॉडक्ट चांगले आहे, ते उत्पादने यांची चांगली आहे, ते सर्व शेतकऱ्यांनी रामा ॲग्रोचे प्रॉडक्ट वापरावे अशी.
बघू शकता शेतकरी मित्रांनो की खालून खोडापासून सेटिंग झालेलं आहे. हे कुठून सेटिंग झालंय बघा तुम्ही.
हो, हे बघा साहेब, अगदी अगदी खालच्या खोडाला खालच्या खोडापासून बघा या बुंद्याला इकडून बघा, हे अतिशय उत्कृष्ट आणि एवढ्या खराब वातावरणात एकही स्पॉट नसलेली बाग आहे. तर कांबळे साहेब सांगा, इकडे पावसाची परिस्थिती कशी आहे आणि अतिशय आपलं काळं रान दिसतंय, वापसावर लवकर जमीन न येणारी जमीन दिसते, तरी आपलं नियोजन कसं झालं आणि आपण बाग तंदुरुस्त कशी ठेवली?
पाऊस पाऊस झाल्यानंतर पाणी बागेमध्ये साठलं होतं, पण बागेमधून पाणी खाली काढून दिलं आणि बाग रोगप्रतिकारक क्षमता कमी झाली, बाग
प्रतिकारशक्ती वाढली.
वाढली. हां,
तरी तुम्हाला आमच्याकडनं किंवा आमच्या प्रतिनिधीकडनं तुम्हाला मार्गदर्शन कसं भेटतं?
वेळोवेळी बागेत येऊन त्यांचा आम्हाला माहिती सल्ला होतोय आणि औषधी फवारणीसाठी प्रत्येक वेळी व्यवस्थित नियोजन आहे.
सल्ला म्हणजे मार्गदर्शन तुम्हाला योग्य मिळते.
मार्गदर्शन आम्हाला चांगलं भेटतं आहे. रामा ॲग्रोच्या प्रतिनिधी प्रतिनिधीकडून आम्हाला मार्गदर्शन चांगलं भेटते.
मार्गदर्शन चांगलं मिळाल्यामुळे तुमचा प्लॉट आतापर्यंत इथपर्यंत आलेला आहे.
होय,
हम्म
इथून पुढे बी चांगला प्लॉट येणार आहे.
तुम्ही आम्हाला सांगा, आता इतकं ढगाळ वातावरण आहे, इतकं खराब पावसाचं वातावरण आहे, चार चार दिवस आठ आठ दिवस कंटिन्यू झाडावर पाणी राहतंय, तरी आपल्या बागेवर कुठेही एखादं तेल्याचं फळ दिसलं नाही, एखादं कुजवा नाही, एखादा करपा नाही किंवा इवन कोणत्याही फळावर डाग नाही, हे तुम्ही कसं काय सा साध्य झालं तुम्हाला?
हे रामा ॲग्रोचे आम्ही प्रॉडक्ट वापरतोय. निमकरंज
निमकरण कापूर.
निमकरंज कापूर हे रामा ॲग्रोच्या प्रॉडक्ट वापरल्यामुळे आमच्या झाडामध्ये कोणतेही तेलकट, कुजवा किंवा थ्रिप्स कोणताही रोगाचा प्रादुर्भाव आमच्या बागेमध्ये आला नाही.
तरी शेतकरी बांधवांना आपण बघू शकता ही अशा प्रकारे अतिशय उत्कृष्ट प्रकारे बाग आलेली आहे. तरी हा बागेचा हा पण एक छोटासा पहिला बाग दाखवलेला आहे. इथून पुढे वारंवार आपण तुम्हाला या बागेचे अपडेट देत राहणार आहोत. याची साईज कशी वाढते, याला कलर कसा येतोय, याची आपण काळजी निगा कशा प्रकारे घेतलेली आहे, याची आपण वारंवार माहिती शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवत राहू. तसेच आम्ही तुमच्या बांधावर येऊन तुम्हाला मार्गदर्शन करू. हां, जर कुणाला आमचं मार्गदर्शन आणि आमचे प्रोडक्ट हवे असतील तर आपण माझ्याशी संपर्क साधू शकता. माझा नंबर खाली दिलेला आहे, एक्क्याण्णव बहात्तर अठ्ठावन्न एकाहत्तर एक्केचाळीस या नंबरवर आपण संपर्क साधू शकता. तसेच माझं आलेगाव येथे नाथ ॲग ॲग्रो एंटरप्राइजेस नावानं माझं शॉप आहे, ऑफिस आहे, तुम्ही येथे व्हिजिट देऊ शकता. आपल्याला औषधे भेटतील, योग्य दर मार्गदर्शन भेटेल व आपलाही पॉट प्लॉट याचप्रमाणे सक्सेस करून दिला जाईल. जय Rama Agrotech.